संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसाठी पोलीस आयुक्त कार्यालय प्रत्यक्ष पाहणी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना पोलीस आयुक्तालयातील विविध शाखांचं कामकाज प्रत्यक्ष पाहता यावं व कार्यपद्धतीची सखोल माहिती मिळावी हा आहे. हा उपक्रम दर मंगळवारी आयोजित करण्यात येणार असून शहरातील विविध शाळा व महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांना या अंतर्गत सहभागी करून घेण्यात येणार आहे. याचाच एक भाग म्हणून मनपा माध्यमिक विद्यालय चिंचोळे गाव व गुरु गोविंद सिंग इंजिनिअरिंग कॉलेज येथील विद्यार्थ्यांनी नुकतीच आयुक्तालयास भेट दिली. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना आवक जावक शाखा, चारित्र्य व पासपोर्ट पडताळणी शाखा, नियंत्रण कक्ष, डायल 112 तसेच ट्रॅफिक नियंत्रण कक्ष या महत्त्वाच्या विभागांची माहिती देण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनातील दैनंदिन कार्यप्रणालीची जवळून ओळख झाली असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभाग किती कार्यक्षमतेनं काम करतो याचा थेट अनुभव घेता आला.